आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं धुमशान एकीकडे सुरू असताना दुसरीकडं अतिवृष्टीमुळं सांगोला तालुक्यातील सर्वच दहा मंडलामधील नुकसानीचं पंचनामं अखेर पूर्ण झाले आहेत. यामध्ये सुमारे एकावन्न हजार तीनशे पस्तीस हेक्टर क्षेत्रावरील मका, बाजरी, डाळिंब, पेरू, केळी आदी पिके तसेच फळपिके, भाजीपालांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं समोर आले. या नुकसानीचे पंचनामे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवल्याची माहिती तालुका कृषी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. चालू वर्षी सांगोला तालुक्यात मे महिन्यातच मान्सूनपूर्व पावसानं हवामान खात्याचा अंदाज चुकला होता. त्यामुळं खरीप हंगामातील मका, बाजरी, तूर आदी पिकांची पेरणी वेळीच पूर्ण झाल्यामुळं शेतकरी सुखावला होता. दरम्यान खरीप हंगामातील पिके काढणीपूर्वीच सप्टेंबर महिन्यात मुसळधार पावसानं हजेरी लावल्यामुळं धोक्यात आली होती. अकरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या दरम्यान सांगोला तालुक्यातील सर्वच मंडलात अतिवृष्टीचा मुसळधार पाऊस पडला. त्यामुळं शेतकऱ्यांच्या शेती व फळपिकांसह अतिवृष्टीमुळे कडलास, राजुरी, डिकसळ, सरगरवाडी आदी गावातील लोकवस्तीत पुराचं पाणी शिरलं होतं. त्यामुळं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं. या सर्व परिस्थितीला धरून शेतकऱ्यांनी सर्वच मंडलामधील नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याची मागणी केली होती. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, शहाजी बापू पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह सावंत तसेच शासकीय अधिकाऱ्यांनी नुकसानीची पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार तहसीलदार संतोष कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कृषी अधिकारी, ग्रामविकास अधिकारी यांनी संयुक्तपणे या पिकांच्या बांधावर जाऊन नुकसानीचे पंचनामे केले होते. अकरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर या दरम्यान सुमारे एकावन्न हजार तीनशे पस्तीस हेक्टर क्षेत्रावरील शेती व फळपिकांचे पर पंचनामे पूर्ण करण्यात आलेत. मंडळी, सांगोला तालुक्यातील मंडलनिहाय झालेल्या नुकसानीचे आकडे आता पाहूया. सांगोला तालुक्यातील दहा मंडलनिहाय नुकसानीचे आकडेवारी याप्रमाणे आहेत. मका पीक बावीस हजार सातशे हेक्टर, बाजरी पीक पाच हजार तीनशे चौऱ्याण्णव हेक्टर, तूर नऊशे अडुसष्ट हेक्टर, सूर्यफूल सातशे बासष्ट हेक्टर, उडीद दोनशे चोपन्न हेक्टर, भुईमुग एकशे चौदा हेक्टर, कांदा पीक दोनशे पन्नास हेक्टर, डाळिंब पीक चौदा हजार सातशे बत्तीस हेक्टर, केळी पीक सातशे बावन्न हेक्टर, पेरू एक हजार दोनशे चाळीस हेक्टर, सीताफळ सहाशे हेक्टर, द्राक्षे दोनशे अठ्ठ्याण्णव हेक्टर, पपई एकशे सत्तेचाळीस हेक्टर, खरबूज दोनशे तीस हेक्टर, मिरची सहाशे पन्नास हेक्टर, शेवगा एकशे एकोणीस हेक्टर, कारले पीक एकवीसशे हेक्टर, टोमॅटो एकशे तेहतीस हेक्टर असं हे नुकसान झाले. हे एकूण नुकसान सुमारे एकावन्न हजार तीनशे पस्तीस हेक्टर इतकं झाल्याचं समोर आले. याबाबतची माहिती तालुका कृषी अधिकारी दीपाली जाधव यांनी सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना दिलेली आहे. मंडळी, एकीकडं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती महापालिका निवडणुकीचं धुमशान सुरू झाले. या निवडणुकीच्या रणधुमाळीमुळं सांगोला तालुक्यातील राजकीय वातावरण भलतंच तापल्याचं दिसतंय. सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या मूडमध्ये असल्याचं दिसतंय. प्रशासनही त्या अनुषंगानं या सर्व प्रक्रियेत गुंतल्याचं दिसतंय. तर दुसरीकडं सांगोला तालुक्यात इतक्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळं नुकसान झाल्याचं समोर आले. या नुकसानग्रस्तांना तातडीनं मदत करावी अशी मागणी शेतकरी करताना दिसत आहेत. मंडळी, राजकारण होत राहील मात्र बळीराजा जगला पाहिजे या भूमिकेतून सांगोला तालुक्यातील सर्व नुकसानबाधित शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई अथवा मदत मिळावी अशी सर्वांची भावना आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.